आवरा मोठा मावरा आहे, आवरा मोठा आहे.
शेंगटी भेटली आपल्याला, शेंगटी.
शेंगटे रे.
सगळ्या प्रकारचे मासे भेटले. हा मळू भेटला
खरं भेटल्या बरं कुर्ल्या तुम्हाला.
हा खतरनाक भेटले ना कुठल्या
आणि ही मर मरळ आहे. चालली चालली चालली.
खाली पडतो का?
मर मरत नाही लवकर. प्रकारे मासे अडकले, भरपूर मासे अडकले.
काय
तर मंडळी, कोकणच्या मजा मस्ती या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण आलेलो आहे, आपण वाळावर आलेलो आहे चढणीचे मासे पकडण्यासाठी. तर बघूया आता आपल्याला किती मासे भेटतात. मला पोहायला भारी आहे ना.
ए मासा फुल आहे.
साफ केला ते
तर आता आपण कांडाळी घेऊन आलेलो आहे
आणलं.
नाही सगळं आलं रे.
चढणीचे मासे पकडण्यासाठी. मासे ते बघ आत दिसतात छोटे छोटे.
परवा तिकडे होता.
पाऊस आला, कळलं आपलं. छत्री पण नाही ना आणली आपण. विहीर फुल भरली असेल ना.
पाणी बघ असला कचकचीत.
बघूया आपल्याला किती मासे भेटतात. गेल्या वेळीचा पण एक व्हिडिओ असेल आपला, इथेच आपण शूट केला होता, इथेच आपण मासे पकडले होते. आता पण आपण आलोय कांडाळी घेऊन. आपला दशरथ दादा उतरतोय.
फोन जवळ घे, फोन खिशात घे ना.
आयफोन आयफोन खिशात ठेवा ते. तेव्हा त्या दगडी ती तिकडे बॉटल आहे ना, तिकडे होते मग मोठे मासे त्या दिवशी रात्री आले होते. तर मंडळी, खेकड्यांचा आपण जो व्हिडिओ केला होता रात्री, ते इथेच आम्ही खेकडे पकडायला आलेलो. त्याची पहिली गुरली आपल्याला या साईडला भेटली होती. चॅनलला आपल्या कोण नवीन आला असेल तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले आता असेच व्हिडिओ येत राहणार आहेत.
दशरथ आता कांडाही टाकतोय. सागर आलाय आपल्या बरोबर. जास्त पाणी नव्हता सागर, रात्री केवढा वाटत होता पाणी, असा वाटत होता गेला की गेला खाली. कांडाळी टाकायला सुरुवात केली आता, बघूया आपल्याला किती मासे भेटतायत. लाकूड बाहेर काढता नाही येणार ते,
लय जड आहे.
इथलाच कुठला तरी तुटलाय वाटतं तो. कांडाळी टाकून होईल आता आपली. मासे अडकलेत काय एक तरी? दिसत नाहीत मासे, पण भेटतील थोड्या वेळाने. आता लपले असतील ते. पाऊस पण आलाय, बघू शकता तुम्ही. कांडाळी टाकून होऊन देत, मग थोड्या वेळाने काढताना आपण बघूया. अडकलेत रे मासे, हळूहळू मासे पडतायत. मोठे मोठे दगडी टाक, टाक दगडी. <laughs> इथे दिसतायत दोन चार दोन चार. चढले नाहीत रे तसे ते, तेवढे मासे चढले नाहीत. तर मंडळी आता आपण पुढच्या डॅमवर चाललोय. इथे जास्त मासे भेटले नाही आपल्याला. माकड आहेत, माकड आहे माकड. इथे पण टाकली होती, टाकत टाकत गेलो होतो. ही पांढरी पानं बघ आत्ता आली आहेत.
हम्म सर्व
हळू टाक, हळू टाक.
ते काळी एवढा आपण आलेलो खाली परवा
नाही नाही, पण तिकडनंच पाठी गेलो. नाही, मला वाटतं इथे आलेलो, या दोघे आपण इथे होतो आलेलो.
आलेलो.
बोललो नाही तुला, मासा अजून चालला नाही, इथेच थांबला इथं.
ते हाय हाय दिसतो
हां, तेच मोठे आहेत. आणि ते तो तो पायाजवळ गेला, अजिबात हलू नको.
पाय खाली.
ते ते मोठे आहेत, मोळू आहेत सगळे. अरे अडकला होता रे, अडकला अडकला, एक एक अडकला,
आणि फाटेल ना.
एक आर पार गेला, एक अडकलाय. कोंड आहे इथे, ती फिरतायत फिरतायत. या गॅपीत किती घुसले असतील माहिती आहे मासे. हवा बघ केवढा आहे, इकडे आला रे.
हम्म. जा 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 अडकला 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 तो अडकला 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 अडकला.
अरे तो तो नाही नाही अडकत नाही, अडकला नाही तो, अडकला अडकला, आता अडकला. ए जसं इथे मोठा अडकला काय,
पूर्ण टाकलीस गोल पिरुडा.
अलगद काढायला लागेल का? अडकला एक मोठा आहे. <laughs> नशीब.
तुम्ही कशाला भीती वाटते.
अरे इथे टाकलाच नाही तू, इथनं मासे आर पार तिकडे जात आहेत.
व्हिडिओ मध्ये नाही ना आलोय.
नाही नाही, हा बघ पहिला त्याच्या दगडावरच आहे बघ काळा.
सोडलीस ना तिकडे दगडावर आहे. पायाखाली पायाखाली बरोबर.
वा वा वा, वर खेचू नको तसा, तो सुटेल नाही तर.
तो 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 नाही नाही अडकला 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 तो. अजून वरती घे. हा
तिने काठी पकडली होती,
पिशवी बघ ना. काही जाऊ काट आहेत.
मान दाबून ठेव आधी.
शिंगटी आहे रांडीच्या.
तेच बोललो,
शिंगटी सुटणार नाही.
ते ती आत जाऊन राहिली तशीच. माकड उड्या मारते. तेवढ्याच शेंगट्या बघितल्या मी रात्री वरती. तिकडे तिकडे दगडात मासा आहे.
दोन आहेत ना ते.
आता मी मावरा काढायला सुरुवात केली आहे.
मावरा मोठा मावरा आहे, मावरा मोठा आहे.
शेंगटी भेटली आपल्याला, शेंगटी.
शेंगटे रे.
सगळ्या प्रकारचे मासे भेटले. हा मळू भेटला
परत भेटल्या बरं कुर्ल्या तुम्हाला.
हा गजराक भेटले नाही कुठल्या
आणि ही मर मरळ आहे. चालली चालली चालली.
खाली पडतो का?
मर मरत नाही लवकर, मर लवकर मरत नाही.
कुर्ला चांगलाच भेटला त्या दिवशी आम्हाला. अमावस्या होती ना.
या डॅममध्ये भरपूर मासे आहेत.
पूर्ण कांडाही भरणार शंभर टक्के, पुरी कांडाही भरणार शंभर टक्के. मजबूत आहेत मासे. गेल्या वेळीसारखे आहेत हा तिकडे इकडे. इथे पण हा आहेत, पण ते दगडात जातात.
इथे बसले आहेत बघ दगडावर, कसले मोठे मोठे बसले आहेत. हे बघ. हा
मोठा आहे ना तो, तो बघ कसला आहे तो. ती बघ छोटी कुर्ली आहे.
एक कुर्ली तरी दिसली आपल्याला.
कांडाई प्रॉपर भरणार आहे पुरी आपली. एवढे मासे दिसतात खाली. काय रे, आपली कांडाई परत भरायला लावली आहे. बाबा बाबा, अरे मला सगळीकडे मासेच दिसतात, बाकी काय दिसतच नाही.
बघावा तिकडेच मासेच आहेत, बघू शकता तुम्ही. पाठी पण लय मासे आहेत. कांडाई टाकायला तर सुरुवात केली आहे. चढणीचे मासे अडकायला सुरुवात झालेली आहे माशांची. बघू होता आपल्याला काय, आपल्याला जरासे भेटले आपण पळू. इथे पण मासे आहेत. पाणी बघू शकता, छातीपर्यंत पाणी आहे. दगडातले पण बाहेर आले.
काय काय अडकतायत, काय काय आरपार फिरतायत. बघूया आता आपल्याला मासे किती भेटतायत ते. आपल्याला तिकडे कमी मासे भेटले, आता इथे भरपूर मासे अडकले आहेत, दिसतायत. भरपूर अडकले, भरपूर अडकले. तिथे जाऊच नको, इकडेच इकडेच फिर उलटा. तर भरपूर मासे प-, पडले आहेत आपल्या जाळीत. तिथे जाळी लावून कोणीतरी मासे पकडण्याचा प्रयत्न केला होता. मासे आता माशांची लाईन दिसते आहे गेल्या वेळी सारखी. सगळे मासे चमकतायत, बघू शकता. हॅलो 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 हा हॅलो. भरपूर मासे अडकले, मोठे मोठे अडकले आहेत. एक नंबर झाला आपला काम आज मस्तपैकी. जिकडे तिकडे मासेच अडकले आहेत, मासेच मासे. आता आपण कांडाही काढल्यानंतर बघूया, व्हिडिओ मोठा होईल नाही तर. कशा प्रकारे मासे अडकले आहेत, भरपूर मासे अडकले आहेत, भरपूर मासे अडकले आहेत. लाईन लाईन आत्ता वाटतोय मासे भेटले. बघू शकता चढणीचे मासे वाळातले. मावरा मावरा. हम्म पिशवी घे, पिशवीत टाक डायरेक्ट. चला आता आम्ही चाललोय घरी. घरी गेल्यावर आपण मासे काढू. आता आम्ही चाललोय घरी. इथे मासे भरपूर भेटलेत, घरी गेल्यावर काढू त्यात आपण. तर बघूया आता घरी गेल्यावर भेटूया. खरंच जळलं आपलं. मावरा मावरा.
अजून भेटले ते खापीत गेले सगळे, सगळे खापीत गेले.
मला वाटलं भरपूर.
हा एक मासा आहे का त्या त्याच्या परत मला केंगाल देत नाही. थांब पसरवतो येड्या असा टोप.